तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश बनसोडे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या AKASH-WANI या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. आपलं न पाठवलेलं पत्र महात्रया रा यांचं पुस्तक वाचायला चालू आहे. त्याच्यातले काही तीन टॉपिक आपले वाचून झालेले आहेत. तर चौथ्या टॉपिकला मी सुरुवात करणार आहे. त्याच्या आधी कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा टॉपिक आहे लाड तुम्हाला क्षीण बनवतात तर प्रेम तुम्हाला निर्माण करतं. टॉपिकचं नाव आहे लाड तुम्हाला क्षीण बनवतात तर प्रेम तुम्हाला निर्माण करतं. तर असं दिसतं की प्रेमाच्या गरजेपेक्षा लाड करून घेण्याची गरज माणसाला अधिक झुरवते. दोन्हीत फरक काय? अनेक लोकांना वाटतं की प्रेम म्हणजे आपल्या जिवलग व्यक्तींनी आपल्याशी सतत कोमलपणानं वागावं आणि आपल्याशी प्रत्येक बाबतीत सहमत व्हावं, कधीच तक्रार किंवा टीका करू नये, आपल्याला कधी आपल्या आरामदायक कोशामधून बाहेर ढकलू नये, आपण जसे आहोत तसंच आपल्याला राहू द्यावं आणि आपल्याला बदलण्याचा प्रयत्न कधीच करू नये. हे झाले लाड. माझ्यावर फक्त मला ज्या प्रकारे प्रेम केलं जावं असे वाटतं त्याला त्या त्याच प्रकारे प्रेम करा. प्रेम म्हणजे लाड करणारं प्रेम नव्हे. प्रेम म्हणजे परिवर्तन घडवून आणणारं प्रेम. लाड तुम्हाला क्षीण बनवतात, प्रेम तुम्हाला निर्माण करतं. कोणीच परिपूर्ण नसतं. सुधारण्यासाठी अपरंपार वाव असतो. जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्याखेरीज कोणालाच तुमच्यात सुधारणा होत आहे की नाही ह्याच्याशी काही कर्तव्य नसतं. सहिष्णुतेच्या नावाखाली लाड तुमच्यातल्या कमतरता तशाच ठेवतील. तुमच्या अहंकाराला दुखवण्याचा धोका पत्करून प्रेम तुम्हाला प्रामाणिक प्रतिक्रिया देतं. त्यामुळे तुम्ही स्वतः स्वतःच सुधारणा करू शकाल. कोणताही मनुष्य नेहमीच बरोबर असू शकत नाही. स्वीकाराच्या नावाखाली लाड जे उचित नाही तेही उचित आहे असं भासवू शकतात. प्रेम आरशाप्रमाणे कार्य करील आणि तुम्हाला तुमचं रूप दाखवेल. जसं दिवसांदिवस तुम्हाला वाटतं ते रूप नव्हे तर खरं खुरं रूप. लाड ही नुसती एक दर्शनी रचना आहे जिला फक्त चांगलं दिसण्याची इच्छा आहे. प्रेम चूक असण्याचाही धोका पत्करील आणि विधायक टीका करील. बहुतांश लोकांमध्ये प्रेरणेचा अभाव असतो किंवा ती कधी प्रमा किती प्रमाणात कमी प्रमाणात असते. तुम्हाला चालना मिळण्यासाठी कोणत्याही बाह्य घटकाची, व्यक्तीची गरज नसते.
लाड तुम्हाला कमी कार्यक्षमतेच्या, तुम्हाला आराम आरामशीर वाटत असलेल्या प्रभागातच ठेवण्याचा पाप करतील. प्रेम मैत्रीवर सुद्धा उदार होऊन मित्राला उभं करण्याचं धाडस करील. आयुष्याला तुमच्यातलं काहीतरी जास्त द्या असा आग्रह धरणं हे उत्कट प्रेमाचं लक्षण आहे. तुम्ही जसे आहात तसंच तुम्हाला सोडून देऊन चालणार नाही. जे बदलत नाही ते वाढत नाही. एखाद्याला त्याच्या प्रगाढ निद्रेतून जागं करणं हे शुद्ध आणि अभिजात प्रेमाचं कार्य आहे. लाड करणं हे नशा करण्यासारखं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक संध्याकाळभर विरंगुळा मिळतो, पण तुमच्यात बदल काहीच होत नाही. प्रेम धा ध्यान धारणेसारखं आहे. काहीच घडत नाही असं कदाचित वाटेल, पण तरी तुमच्याबाबत सर्व काही बदलून जाईल. आपल्यावर कोणीतरी प्रेम करावं आणि आपल्याला घडवावं ह्याचा ध्यास घ्या. कुणीतरी आपले लाड करावेत आणि आपण होतो तसेच साकळून जायला मोकळं राहावं असा ध्यास घेऊ नका. माझ्या जीवलगांनो, माझं प्रेम तुम्हाला हव्या त्याच्या प्र त्याच प्रकारे पुडक्यातून कदाचित येणार नाही, पण माझं प्रेम एक मोठं कार्य पार पाडील, ते तुम्हाला निर्माण करील. अशा प्रकारे महात्रया रा यांचं सांगणं आहे की लाड नको, प्रेम करा. लाड आणि प्रेमात काय फरक आहे? तर लाड आणि प्रेमामध्ये फरक एवढाच आहे की माझ्या एका खूप जवळच्या मित्राने मला सांगितलेलं की समजा तुम्ही एखादं गुलाबाचं रोपटं लावलेलं आहे आणि ते रोपटं तुम्ही जगवताय, वाढवताय, त्याला खतपाणी करताय, त्याला खूप बहर येतो, फुलं लागतात, कळ्या लागतात. तर हे झाड वाढवून ते गुलाबाचं फूल तोडून लगेच केसात लावणं किंवा केसात माळणं ह्याला म्हणतात लाड. आणि तेच गुलाबाचं फूल त्याला वाढवणं, त्याला जपणं, त्याची काळजी घेणं, आणखीन जास्त फुलं कशी त्याला येतील, एका रोपट्याचं बाग कशी होईल याची काळजी घेणं म्हणजे झालं प्रेम. तर तुम्हाला तोडणं आवडतं की जपायला आवडतं त्याच्यावर निर्भर करतं की तुम्ही लाड करताय की प्रेम करताय. तर अजून एक टॉपिक तुम्हाला इथं या ठिकाणी ऐकवून दाखवतो. उत्तम संवाद नाती जोडतो, आरोग्य संवाद नाती सॉरी माझं चुकलं जरा, की उत्तम संवाद नाती जोडतो, अयोग्य संवाद नाती तोडतो. टॉपिकचं नाव काय? उत्तम संवाद नाती जोडतो, अयोग्य संवाद नाती तोडतो. मी तुला प्रामाणिकपणे सांगतो, मी फार सडेतोड आहे. मला लोकांना जे काही सांगायचं असेल ते मी त्यांच्या तोंडावर सांगतो. का कोणास ठाऊक लोकांना माझा स्पष्टवक्तेपणा स्वीकार स्वीकारता येत नाही. अशा प्रकारे संवाद तुम्ही प्रत्यक्षात ऐकत असता. उपरोध असा आहे की हे तथाकथित स्पष्ट वक्ते लोक इतरांच्या स्पष्ट वक्तेपणाला मात्र झेलू शकत नाही. जेव्हा त्यांच्या स्वतःकडून येतो तेव्हा तो सरळपणा, थेटपणा असतो. जेव्हा इतराकडून येतो तेव्हा मात्र तो उद्धटपणा आणि भावनाशून्य ठरतो. अगदी साध्या सत्य गोष्टीसुद्धा स्पष्टवक्तेपणानं सांगितल्या तर स्वीकारायला जड जातात. मग बऱ्याचदा केवळ आपलं मत म्हणून व्यक्त केलेला स्पष्टवक्तेपणा इतरांना इतरांनी का सहन करावा, का सहन केला पाहिजे? स्पष्टवक्तेपणा हा स्वतःमध्ये एक प्रश्न नाही, तर ज्या तुटकपणाने तो विदित केला जातो त्याच्यामुळे प्रश्न उद्भवतात. मूलतः माणूस हा भावनांनी बनलेला असतो, तर्कांनी नाही. आपल्या सडेतोडपणात काही तर्कसंगती असेलही कदाचित कदाचित, पण ज्या तुटकपणानं तो लोकांसमोर व्यक्त होतो त्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या जातात. हृदय घायाळ झालं की मनाची समजशक्ती क्षीण होते. तुम्हाला जर बाण लागला तर तुम्ही तो बाण कोणत्या धातूचा बनलेला आहे त्याचं विश्लेषण करत बसला का? नाही. लोकांची कोमल हृदये शब्दांनी विद्ध होतात, तेव्हा त्या शब्दातून कोणता अर्थ पोचवला जात आहे याचं भान त्यांना राहत नाही. तुम्ही तुम्ही स्वयंपाक कसा करता याच्या इतकंच महत्त्व तुम्ही कसं वाढता ह्याला आहे. संवादाचं उद्दिष्ट त्याच्या चारही घटकांची काळजी घेतली तरच साध्य होतं. काय म्हणता, कसं म्हणता, केव्हा म्हणता आणि केव्हा थांबावं. पुन्हा एकदा वाचतो की चार घटक महत्त्वाचे याच्यात. कुठली संवादामध्ये चार घटक महत्त्वाचे आहेत, कुठले कुठले, की काय म्हणता, कसं म्हणता, केव्हा म्हणता आणि केव्हा थांबावं. प्रांजळपणाने सांगायचं तर उत्तम संवाद नाती जोडतो, अयोग्य संवाद नाती तोडतो. तर धन्यवाद. अशा प्रकारे आत्ता आपले दोन टॉपिक वाचून झालेले आहेत. एक प्रेम की लाड आणि दुसरा संवाद नाती जोडतो, अयोग्य संवाद नाती तोडतो, असे दोन आपले टॉपिक वाचून झालेले आहेत. न पाठवलेले पत्र या पुस्तकातील महात्रया रा यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. तर कृपया करून तुम्हाला टॉपिक कसं वाटले, हे दोन्ही टॉपिक तुम्हाला कसे वाटले ते नक्की कळवा आणि त्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका रे बाबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. AKASH-WANI.